हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आज मी तुमच्यासाठी एक खबर घेऊन आली आहे. मी या व्लॉगच्याच बरोबरीने तुमच्यासाठी एक सिरीज घेऊन आली आहे, ज्याचं नाव आहे इस्पिकचे एक्के. झालं असं, मी घरी मी आणि माझा नवरा शिरीष आम्ही गप्पा मारत होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की आत्तापर्यंत त्याच्या आयुष्यात खूप मोठी मोठी माणसं येऊन गेली आहेत, सेलिब्रिटीज येऊन गेली आहेत, तर त्या माणसांविषयी जाणून घ्यायला मला आवडेल. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की फक्त मलाच कशासाठी, माझ्या प्रेक्षकांना सुद्धा आवडेल. तर मी त्याला अशी रिक्वेस्ट केली की तू प्लीज माझ्या चॅनलवर ये आणि तुझ्या आयुष्यात आलेले क्रिकेट जगतातले किंवा सिने इंडस्ट्रीमधली ही जी सगळी माणसं आहेत त्यांच्याबरोबरचे तुझे अनुभव, अनेक किस्से असतील तर हे सगळे ऐकायला आम्हाला आवडतील. त्यामुळे हे सगळे किस्से आणि हा त्याचा अनुभव असणार आहे इस्पिकचे एक्के या सिरीजमध्ये. आणि आमचा पहिला इस्पिकचा एक्का आहे भारतीय क्रिकेटर विनोद कांबळी. हो, तुम्ही बरोबर नाव ऐकलंय, विनोद कांबळी. तर ही सिरीज लवकरात लवकर येते, त्यामुळे ही सिरीज तुम्हाला बघायची आहे हे लक्षात ठेवा. आणि हा पहिला एपिसोड कधी येतोय याकडेही लक्ष ठेवा. लवकरच भेटूया. Bye bye.